नमस्कार, मी दिव्या सुभाष पुगावकर म्हणजेच लक्ष्मी निवास या मालिकेतील तुम्हा सगळ्यांची लाडकी जान्हवी. लहानपणीची आठवण जर सांगायची असेल तर ना होळी खेळायला खूप आवडायची आणि ते रंग, त्याच्यानंतर पिचकारी हे, आणि तेव्हा तर असं एक वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या पिचकाऱ्या, म्हणजे ती अशी कॅनवाली पिचकारी. सो नेहमी तशी पिचकारी मिळावी किंवा ती आईबाबांनी घेऊन द्यावी अशी इच्छा खूप असायची, पण अजिबात ती मिळायची नाही, साधी पिचकारीच मिळायची. आणि लहान असताना मी आणि माझा लहान भाऊ, तर आम्हा दोघांना आई साधारण 12 साडेबारा, सकाळी 8 ते दुपारचे 12 साडेबारा, मॅक्झिमम 1 पर्यंत ती मला बाहेरच ठेवायची की तू बाहेर थांब, तुम्ही आता दोघेही आत येऊ नका, तुमची अख्खी होळी खेळून झाली की मग सांगा. आणि आमच्यासाठी एक वेगळा पिंप होळी खेळण्यासाठी फक्त भरून ठेवलेला असायचा की ह्यातलंच पाणी वापरायचं, बाकी दुसरं पाणी तुम्हाला मिळणार नाहीये. आणि साधारण आम्ही दुपारी 12:30 1 1:30 पर्यंत होळी खेळत असायचो. पण आता तसं काही करता येत नाही किंवा ते दिवस खूप मिस करतो आम्ही.
राहुल, राहुल, त्याला पाठव ना मागचं.
अजून तरी काही कळलेलं नाहीये की नक्की काय, म्हणजे मी सुद्धा त्या सरप्राईजची किंवा त्या धक्क्याची वाट बघते.
ऋतिकला पाठव ना लवकर मिरर घेऊन.
तो धक्का काय असणार आहे, ते सरप्राईज काय असणार आहे, हे लवकरच तुम्हाला कळेल आमच्या येणाऱ्या एपिसोड्समध्ये. तर नक्की बघा लक्ष्मी निवास. खूप अशी पुरणपोळी लवर नाहीये किंवा मला पुरणपोळी हवी असं नाही, पण हा जर त्याच्याबरोबर जर तिखटाची आंबटगोड आमटी असेल तर मी एखाद पोळी खाऊ शकेल, पण गोड शक्यतो मी अवॉइडच करते.
अरे इकडे जायचंय मला. Ready ready ready. हॅलो माझी
बट खूप लोकांना पुरणाची पोळी आवडते, सो एखादी खाऊ शकते. हॅलो.
हॅलो. ओके, पुरणाच्या पोळीबद्दल काहीतरी बोलणं चालू होतं.
हो हो.
मला तर खायला खूपच आवडतं. <laughs> सण असतो तर आतापर्यंतचे जे काही एपिसोड होते ज्याच्यात जयंतचं कधी कधी सायकॉटिक बिहेवियर होतं, पण तो जान्हवीबद्दलचा प्युअर ऑब्सेशन होतं, कारण की त्याचं खूप प्रेम आहे तिच्यावर आणि त्याला खरंच आवडत नाही जेव्हा ती बाहेर जाते, लोकांशी भेटते किंवा काही इन जनरल, त्याला फक्त ती त्याचीच हवी कायम, हा त्याचा जो ऑब्सेशन असतो. तर तीच एक गोष्ट आहे. I don't think की कुठेही तो बघताना तर असं वाटतं की तो सायकॉटिक बिहेवियर आहे, पण त्याच्या वतीने तर खूप प्रेम आहे. आणि जसं की होळीचा पण सण आहे, तर होळीच्या सणात आता आपण अखंड झी मालिकेचे सगळं परिवारच आलं इथे आणि त्यांच्यासोबत आपण सेलिब्रेट करतोय, तर तिथेही त्याचं लक्ष असेल की ही जास्तीत जास्त माझ्याच सोबत असावी, <laughs> कोणी तिच्या आसपास न यावं. या सगळ्या गोष्टींमध्ये होळीचा सणही छान प्रकारे तो साजरा करेल. लहानपणी म्हणजे जेवढं मी लहानपणापासून बघतोय, आमच्या घरी होळीच्या दिवशी पुरणपोळी बनते. तर आणि I think वर्षातून एकदाच ती पुरणपोळी बनते आमच्या पर्टिक्युलरली आमच्या घरी. तर त्या निमित्ताने पुरणपोळी खायला मिळते आणि रंग किंवा रंगाची होळी जास्त मला खेळायला तशी लहानपणापासूनच नाही आवडायची, तर मी कायम लांब बसायचो. पण सोसायटीमधले जेवढे पण मित्र लहानाचे मोठे आम्ही एकत्र झालोय, ते सोबत खेचून घेऊन जायचे. मग मी काय काय वेळेला जर बघायचो ना की माझं शूटही असायचं, तरीही ते न त्या गोष्टीला न समजून ते डायरेक्ट मला कसाही कलर वगैरे लावायचा आणि पूर्ण दिवस मग मी तो कलर काढण्यात माझा जायचा, कारण की नेक्स्ट डे शूट असायचं. बाकी काय काय तर वेगवेगळ्या सिल्वर कलर मध्ये वगैरे होळी खेळतात.
बापरे, ते तर खूपच भयानक असतं. म्हणजे
<laughs> लग्नानंतर I guess पहिली होळी आणि पहिला सण आहे, तर होळीचा सण हा कायम आनंदाचाच सण आहे आणि कुठलाही सण आनंदाने साजरा करावा. तर असं मला तर वाटत नाही असे काही धक्क्याचे क्षण बघायला मिळतील, पण येस, जयंत कायम हा प्रयत्न करेलच की बाकी म्हणजे इवन त्याला तिच्या फॅमिलीसोबत तिने टाइम स्पेंड केलेला पण नाही आवडत, तर तो कायम तिच्यावर लक्ष ठेवेल आणि तिच्या सोबतीनेच उभा राहील त्या पूर्ण सण साजरा करताना.
माणसाची ना मनोवृत्ती खूप बदलायला लागली आता, म्हणजे त्याच्या वागणुकीतून ती दिसायला लागली. आणि म्हणजे आता माणसं इतकी ही वाईट वागू शकतात का, इतकी बौद्धिक पातळी त्यांची खालावत चालली आहे का? सो ह्या गोष्टी बघितल्यानंतर, काही गोष्टी डोळ्यांसमोर जेव्हा येतात, काही घटना जेव्हा डोळ्यांसमोर येतात, ते बघितल्यानंतर सगळ्यात आधी पडणारा प्रश्न हा आहे की खरंच एका माणसाने एका दुसऱ्या माणसाला त्रास व्हावा म्हणून ही अशी वागणूक आहे किंवा अशा पद्धतीने ती व्यक्ती वागते. सो हे कुठेतरी थांबायला हवं. ह्या गोष्टींचा खरं तर जितका मी तर म्हणेन नाश करता यावा की ही जी मेंटॅलिटी आता लोकांची बदलत चालली आणि जी काय लेवलला जाऊ शकते. म्हणजे मी अगदीच फोड करून कुठली गोष्ट सांगणार नाही इथे, प्रेक्षक तितके सुज्ञ आहेत ते समजते, पण जी घाणेरडी विचार
वृत्ती आहे.
वृत्ती आहे किंवा जे घाणेरडे विचार त्यांच्या डोक्यात येतात ना, ते त्यांनी कम्प्लिटली या होलिका मातेमध्ये ना ते जाळून टाकावेत आणि एक छान काहीतरी आपल्याला घेता येईल. आपण एक माणूस म्हणून किती छान वागू शकतो किंवा स्वतःला किती छान पद्धतीने प्रेझेंट करू शकतो, या गोष्टीचा विचार करा.
हो, म्हणजे मी तर हेच म्हणेन की जसं जयंत जान्हवीचे पण काही जी सिक्वेन्सेस आहेत जिथे नवरा बायकोला इन अ वे त्रास देतोय आणि अशा गोष्टी जेव्हा स्क्रीनवर करताना आम्ही हाच विचार करत असतो की अरे त्या माणसांचं किंवा त्या बायकांचं काय होत असेल की ज्यांच्यासोबत खरंच घडत असेल गोष्टी.
सगळ्या पत्रकार मित्रांना एक विनंती आहे, सगळे इंटरव्ह्यू झाले ना की आपण एक एंट्री शूट करून घेऊ बाहेर, सगळ्यांचं आपण welcome करणार आहोत.
So yes, of course it's a very serious topic आणि या गोष्टीवर सगळ्यांनीच काळजीपूर्वक, म्हणजे काइंडनेस ही अशी गोष्ट आहे ती कायम मनात ठेवायला हवी, त्रास देणं ही वृत्ती नसायलाच हवी, तर तीच गोष्ट आहे.
ते झाल्यानंतर आपण लंच ब्रेक करू. लंच ब्रेक झाल्यानंतर सगळे कलाकार इकडे येतील. इकडे आल्यानंतर मग आपण प्रॉपर डीजे वगैरे लावून होळी खेळूया. इंटरव्ह्यू वगैरे आपण तेव्हा करू.